सहर्ष स्वागत करतो. पत्रकार परिषदेला अगदी थोडं उशीर झालेला आहे, त्याबद्दल सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि या पत्रकार परिषदेचं औचित्य म्हणजे अर्थातच अल्ट्रा झकास OTT प्लॅटफॉर्मवरची ही वेब सिरीज सौभाग्यवती सरपंच उद्या म्हणजेच दिनांक 22 जानेवारीपासून आपल्या भेटीला येत आहे आणि त्यासाठीच हा पत्रकार परिषदेचा घाट आहे. आणि या निमित्ताने मी अर्थातच अल्ट्रा ग्रुपचे सर्वे सर्वा आणि सौभाग्यवती सरपंच या वेब सिरीजचे निर्माते सुशील कुमार अग्रवाल सर यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे सौभाग्यवती सरपंच या वेब सिरीजचे दिग्दर्शक संतोष कोल्हे सर, लेखक श्याम पेटकर सर, त्याचबरोबर सुप्रसिद्ध अभिनेते किशोर कदम सर, त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध अभिनेत्री देविका दफ्तरदार मॅडम आणि अश्विनी कुलकर्णी मॅडम यांचं सुद्धा अगदी सहर्ष स्वागत. आणि the one and only great Nagesh Bhosale sir यांचं सुद्धा अगदी सहर्ष स्वागत आहे. सर, कसे आहात? बऱ्याच अवधीनंतर. येस, आणि आपलं सगळ्यांचंही अभिनंदन. आपण एक अप्रतिम अशी वेब सिरीज या निमित्ताने आणलेली आहे. मला खूप उत्सुकता आहे. सुशील सर, मी आपल्याला विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं या वेब सिरीज विषयी आणि त्यानंतर सर्व कलाकार मान्यवरांना सुद्धा विनंती आहे, त्यांनी याविषयीचा सगळा आपला जो काही अनुभव आहे तो सुद्धा आपण कथित करावा.
आहे का काही बोलायला? का असंच बोलायचं आहे?
सर, बूम रखिए सर.
अच्छा, अच्छा.
माईक आहे का?
ठेवले.
हो. येस.
तर अल्ट्रा झकासवर जे काही वेब सिरीज आम्ही आणतो आहे ते सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेब सिरीज आणतो आहे. जसं पहिली आमची वेब सिरीज होती IPC, ती थोडी थ्रिलर आणि कोर्टरूम ड्रामा अशी काही होती. आणि एक नेक्स्ट आमचा प्रोजेक्ट जो असावा तो फार कॉमेडी असावा असा आमचा विचार होता. आणि हे सौभाग्यवती सरपंच जे आहे ते उत्तम कॉमेडी सब्जेक्ट आहे. म्हणजे आपण कम्पेअर करू शकत नाही, पण आपण म्हणजे हिंदीमध्ये एक सिरियल फार पॉप्युलर झाली होती कॉमेडी पंचायत, this is मराठीची पंचायत असं तुम्ही सांगू शकता. म्हणजे आपण बघितल्यानंतरच ते माहिती पडेल. It's a very comedy satire. आणि दोन सरपंच आणि दोन सरपंचीन बाई, तुम्ही you can imagine एका गावामध्ये जर असले तर काय असू शकतं, काय होऊ शकतं, कोण कोणाचा, कोण कोणावर दबाव टाकतो आहे, काय होत आहे, म्हणजे गोंधळच गोंधळ. तर I like the subject very much. आणि हा सब्जेक्ट डायरेक्टरनी जसं मला सांगितलं, रायटरनी सांगितलं, मला एकदम फर्स्ट प्रेझेंटेशनमध्ये मी त्यांना ओके केलं की yes, you can go ahead. आणि स्टार्स तर तुम्ही समजू शकता की ज्या स्टार्सनी डायरेक्टरला आणलेलं आहे, that is unbelievable. आणि मला फार अपेक्षा आहे या सिरीजमध्ये लोकांना फार आवडेल, हेच एवढंच मी सांगू शकतो. बाकी तर हे कलाकार लोक आहेत, त्यांचे आपले स्वतःचे जे अनुभव असतील ते सांग. Thank you.
Kishore Kadam sir, आपल्यापासून सुरुवात. नेमका हा रोल आपण निवडावा असं आपल्याला का वाटलं आणि या निमित्ताने परत एकदा देविका मॅडम आपल्या सोबत असणार आहे स्क्रीन शेअर करण्यासाठी आणि तेही वेब सिरीजच्या माध्यमातून, काय सांगाल?
याच्या इमिजिएटली आधी आम्ही एक कोर्टरूम ड्रामा केलेला होता आणि खूप वर्ष देविका बरोबर काम करण्याची इच्छा होती माझी आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप मजा आली काम करताना. स्क्रिप्ट पण छान होतं, डिरेक्टर सब्जेक्ट खूप वेगळा होता आणि मी आतापर्यंत मोस्ट ऑफ the time मला गंभीर भूमिकांमध्ये सगळ्यांनी पाहिलेलं आहे. कॉमेडी मी खूप चांगला करू शकतो हे फार कमी जणांना माहिती आहे. फार वर्षापूर्वी काही येळकोट नावाचं नाटक आलं होतं, आणखीन एक दोन होतं. तर मी कॉमेडी खूप चांगला करू शकतो, पण काय माझ्या डिफॉल्ट चेहऱ्यावर सेटिंग असं आहे की एकदम गंभीर माणूस मी वाटतो. त्यामुळे मला कॉमेडी रोल देण्याचा रिस्क असाच डिरेक्टर घेऊ शकतो जो स्वतःचा जीव धोक्यात घालतो. तर संतोष कोल्हे यांचा जीव वर्षानुवर्ष धोक्यात आहे, तर त्यांना त्याची सवय आहे त्याच्यामुळे. आणि त्यांनी माझं काम पाहिलेलं आहे आणि ते माझ्यावर ॲज अन ऍक्टर म्हणून खूप प्रेम करतात आणि मित्र आहेत आमचे. आणि त्यांना असं वाटलं की किशोर खूप चांगलं करू शकेल हा, आणि म्हणून त्यांनी हा रोल दिला. आणि हा म्हणजे कुठल्याही बोली भाषेमध्ये काम करताना एक वेगळी मजा येते. याच्यामध्ये जी वैदर्भीय खानदेशी भाषा जी काय आहे,
वऱ्हाडी.
Vidarbha, Varhadi.
वऱ्हाडी भाषा जी आहे ती बोलायला खूप मजा येते. त्या भाषेला एक काहीतरी एक वेगळं रिदम आहे त्याचा हेल आहे ते कर. आणि एक ग्रामीण राजकारणामध्ये किती गमती जमती होत असतात आणि कितीही सरपंच बनला किंवा कोणीही बनला तरी ग्रामीण इरसालपणा आणि ग्रामीण इनोसन्स नावाची गोष्ट गावातल्या प्रत्येक माणसामध्ये आणि <clears throat> panchayat आणि ग्रामपंचायत, नगर परिषद याच्यावर बसलेल्या माणसांमध्ये असते. त्याचे रिपरकेशन घरामधल्या संबंधांवर सुद्धा होत असतात. अशी फार सुंदर अप्रतिम अशी कथा आपल्या श्याम पेटकरांनी लिहिलेली आणि त्यांनी डायलॉग्स लिहिलेले. आणि हे सगळं करताना अर्थातच वर्षानुवर्ष माझा मित्र असलेला नागेश भोसले हा याच्याबरोबर काम करायला आम्ही याच्या आधी खूप एकत्र काम केलेलं आहे. पण आमच्या संबंधांमध्ये एवढंच सांगता येईल की आम्ही एकत्र काम नाही केलं त्याच्यापेक्षा जास्त मित्र आहोत, खूप वर्षांपासूनचे मित्र आहोत आणि एकमेकांच्या कामाबद्दल, एकमेकांच्या असण्याबद्दल आम्हाला खूप आदर आहे. आणि म्हणून ही सगळी टीम जुळून आली. अश्विनी बरोबर दुसरी फिल्म आहे माझी, पहिली पण ती पण कॉमेडी होती. म्हणजे you are comedy lucky charm.
असं मला वाटतं.
आणि भाषाही वेगळी होती.
भाषा त्याच्यातही आगरी भाषा होती. तर मी कॉमेडी करू शकतो हे मी याच्यामध्ये तुम्ही जर बघाल तर सिद्ध केलेलं आहे असं मला वाटतं आणि तुम्हाला खूप आवडेल. आणि सुशील सर जसं म्हणाले, खूप वेगळा सब्जेक्ट आणि हलकं फुलकं आयुष्य एकदम हसवून टाकणारं, आनंद देणारं असं हे प्रकरण आहे. तुम्हाला खूप आवडेल. देविका बरोबर अर्थातच काम करायला खूप आवडलं. संतोष बरोबर माझा हा दुसरा एक सिनेमा केला होता, हा दुसरा प्रोजेक्ट आहे. हे सगळं असं जुळून आलेलं आहे. आणि ह्या प्रोजेक्टची सगळ्यात मोठी उपलब्धी म्हणजे श्याम पेटकर नावाचे खूप समृद्ध असे लेखक, एक माणूस माझ्या आयुष्यात आले आणि माझे मित्र झाले. म्हणजे चांगल्या प्रोजेक्टमध्ये चांगल्या गोष्टी घडतात, त्याच्यापैकी माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही आलेला आहात, ही खूप महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं.
पण त्याच्या आधी आपण भेटलेलो, गुलजारांच्या कार्यक्रम होता, गुलजारांसोबत तू कार्यक्रम केला होता कवितेचा नागपूरला.
त्यामुळे हो.
बघ तुला आठवण येते का?
हा, तर या दिवसांमध्ये आपण खूप जवळ आलो, तर खूप मजा आली आणि नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल.
खूप जवळ.
नक्कीच. देविका मॅम, तुमच्या कारकिर्दीमध्ये परत एकदा एक वेगळा विषय या निमित्ताने समोर आलेला आहे आणि अशी एक भूमिका जी अर्थातच प्रेक्षकांना खूप अपेक्षित होती, ती इकडे दिसतेय आणि वेगवेगळ्या छटा त्याच्यामध्ये ट्रेलर मधून समोर आलेल्या दिसते, याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे अर्थातच एक वेगळा आणखीन नवीन अनुभव आणि एक वेगळी भूमिका, पण या वेळेला it was something different. म्हणजे मला जेव्हा असा फोन आला होता की तू करशील का, संतोष सरांचा फोन आला होता, तर मी तेव्हा असं म्हटलं की मला हे माझं जॉनर वाटत नाहीये, हे काहीतरी वेगळं आहे माझ्या आत्तापर्यंतच्या भूमिकांपेक्षा, तर मी करू शकेन का? हा पहिला पडलेला माझा खरं म्हणजे शंका होती मनामध्ये. पण अर्थातच या लोकांना कॉन्फिडन्स होता, संतोष सर असतील, श्याम मळेकर असतील, त्यांना सगळ्यांना कॉन्फिडन्स होता आणि म्हणून त्यांनी मला उभं केलं त्याच्यात आणि म्हणून मी ते घेतलं. पण कम्प्लिटली डिफरंट आहे माझ्या आत्ताच्या सगळ्या भूमिकांपेक्षा असं मला वाटतं. कारण एक तर कॉमेडी जॉनर जे मी फार कधी एक्सप्लोअर केलं नाही, नाटक वगैरे मी केलं होतं पण खूप काळापूर्वी, आणि त्यामुळे हा तेव्हा त्या अर्थाने एक वेगळा नवीन अनुभव होता माझ्यासाठी की काहीतरी ह्युमरस करणं. किशोर म्हणला तसं भाषेचा वेगळा वापर, म्हणजे आता नाळमध्ये वगैरे थोडीशी तिथली विदर्भातली भाषा वापरली होती, पण तरी ह्याच्यामध्ये जे लेखकांनी वापरली आहे ती इतकी सुंदर आणि इतकी गोड आणि इतकी अवघड भाषा आहे आमच्यासाठी, जे पुण्यातले लोक आहेत आणि ज्यांना स्पष्ट पुणेरी सोकॉल्ड बोलायची सवय आहे, तर त्याचा एक वेगळा संपूर्ण लहेजा होता. ते आणणं आणि हे सगळं करणं हा कम्प्लीट चॅलेंज होता माझ्यासाठी. आणि त्यात गावातली सरपंच एक अशी उभी राहणारी घरगुती हाऊसवाईफ सारखी बाई, तर ती एक वेगळी गंमत होती त्याच्यामध्ये. म्हणजे आपण अनेक बातम्या अशा वाचतो की आता बायकांना आरक्षण मिळालेलं आहे आणि बायका सरपंच होतात, पण जरी बायका सरपंच झाल्या तरी लढणारे हे पुरुषच असतात. त्यांच्या घरातला तो जो नवरा असतो तोच लढतो, भाऊ असेल, नवरा असेल, कोणीतरी असेल, आणि ही मागे मागेच असते. तर या कथेमध्ये ती गंमत होती की तिला उभं केल्यानंतर ती जे जे काही संपूर्ण उभं करणार आहे एक सरपंच म्हणून, ते फार मस्त आहे कथेमध्ये, त्या स्क्रिप्टमध्ये सगळं. आणि ते सगळं मला करायला फार मजा आली. ते सगळं करताना किशोर, नागेश सर, अश्विनी, संतोष सर या सगळ्यांबरोबर कम्प्लीट धमाल होती.
नक्कीच.
It was a fun ride असं मी म्हणेन हे शूट म्हणजे.
बरोबर. नागेश सर आणि अश्विनी मॅडम परत एकदा अल्ट्रा सोबत असोसिएट होताना, तेही एका दुसऱ्या कलाकृतीमध्ये सौभाग्यवती सरपंच. याच्या आधी अर्थातच आपला एक डाव भूताचा हा चित्रपट येऊन गेलेला होता. इकडे कम्प्लीट वेगळा जॉनर. आणि सर, जसं आम्ही ट्रेलरमध्ये पाहतोय, पुढे पुढे अगदी अपेक्षेप्रमाणे जो तुमचा जो एक खलकी रुबाब जो आहे तो परत एकदा बाहेर पडतोय. या सगळ्याबद्दल तुम्ही दोघंही काय सांगाल?
एकत्र बोलायचं की?
तुझी हिंमतच नाही ना मध्ये बोलायची.
शामराव हे माझे जुने मित्र आहेत. त्यांनी एक माझा चित्रपट लिहिला पण आहे. आणि संतोष सरांबरोबर मी पहिल्यांदाच काम करतो. संतोष सरांनी जेव्हा मला सांगितलं की शामरावाची स्क्रिप्ट आहे, त्या क्षणी मी असं म्हटलं की चांगलीच असेल, काही त्याला वेगळं काही विचारायची गरज नाही, श्यामने लिहिली आहे, उत्तमच असेल. आणि सौभाग्यवती सरपंच बद्दल एकदा श्याम मला बोलला होता, पण मग ते त्याच्यात मग बरेच वर्ष लोटली. तर मी फारसं काही असं विचारलं नाही काय असणार आहे. आणि मी जसं नेहमीची भूमिका मला लोक देतात, चेहऱ्यावर लिहिलेलं आहे वाईट माणूस, त्यामुळे मी गृहीतच धरलं होतं की तसंच काहीतरी असेल. कॉमेडी केली आहे मी बरेचदा, बरेच सिनेमांमधनं पण केली आहे. कितपत बरी झाली मला माहीत नाही, आत्ताही कितपत झाली माहीत नाही कारण मी पाहिलेलं नाही. ट्रेलरमधनं तरी असं वाटतंय बरं झालंय म्हणून. तर तिकडे गेल्यावर मात्र मला ते स्क्रिप्ट वाचायला मिळाली आणि लक्षात आलं की अरे हे जरा काहीतरी भन्नाट प्रकरण आहे. आणि देविका बरोबर मी कधीच काम केलं नव्हतं. कधीतरी तिच्याबरोबर काम करण्याची वेळ येईल आपल्याला आयुष्यात, आपोआप इंडस्ट्रीमध्ये असं घडतं.
वेळ येईल म्हणजे
<laughs> नाईलाजाने करावं लागेल कधीतरी आता हिच्याबरोबर.
काम करण्याची वेळ.
बरं.
तर ते एक मित्र आहे ना, त्यामुळे तो काहीतरी असं मध्ये बोलेल. एनिवे, पण देविका बरोबर काम करताना मला जे तिच्याबद्दल बघितलं, तिच्याबद्दल जे ऐकलं, ते अगदी तंतोतंत खरं दिसलं मला. आत्ता पण मी असं म्हणालो की ट्रेलर बघून मला सगळ्यात जास्त प्रभावी भूमिका करणारी ती वाटली. So it was a pleasure working with her. Ashwini बरोबर माझा हा दुसरा प्रोजेक्ट आहे आणि we had a very good combination. त्या सिनेमामध्ये पण आमची खूप छान कॉम्बिनेशन जमलं होतं, ट्युनिंग फार छान जमली होती. आणि किशोर बद्दल आता मी काय बोलू, तो मला असं वाटतं की आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये किंबहुना अभिनय करणाऱ्या सगळ्या फ्रेटर्निटीमध्ये माझ्या बघण्यात आलेल्यांपैकी जे उत्तम नट आहेत त्यापैकी तो एक आहे. त्याच्याबरोबर काम करताना नेहमी काहीतरी शिकायला मिळतं आणि यावेळेसही तसंच झालं. संतोष सर, मगाशी त्यांना मी म्हणालो की ते खूप इझी आहेत, म्हणजे सोपे आहेत. ते ॲक्टर्सना खूप लिबर्टी देतात आणि त्यामुळे काम करताना खूप असं कुठलंही बर्डन न येता आपण सहजपणे काम करतो. सो मजा आली संतोष सर तुमच्याबरोबर पण काम करून. आणि I will specially thank Shyam Malekar की जो मला करेक्ट खलनायकाची भूमिका निवडून बोलवतो आणि देतो. कधीतरी जसं संतोष सरांनी किशोर बरोबर एक्सपेरिमेंट करण्याचा प्रयत्न केला की ह्याला कॉमेडी देऊया, तसं श्याम मळेकर कधीतरी अल्ट्रामध्ये सरांच्या अप्रुव्हल नंतर मला काहीतरी वेगळं देईल अशी आशा करतो. आणि sir, thank you so much for being such a wonderful organization आणि खूप छान प्रोजेक्ट तुम्ही आणखी करा. Thank you so much.
आणि याच्यामध्ये मी मगाशी जे बोललो, तर या भूमिकेमध्ये मला पाहणं हे दिग्दर्शकाचं जेवढं श्रेय आहे ना, तेवढं श्याम मळेकरचं सुद्धा श्रेय आहे.
हम्म.
त्याला म्हणजे त्याने एवढा कोर्टरूम ड्रामा असा पाहिलेला आणि त्याच्यानंतर आमची तशी खूप जुनी मैत्री आहे, आम्ही खूप एकमेकांना खूप वर्षांपासून ओळखतो, पण त्याने सुद्धा माझं नाव पुढे आणणं, तू मान्य करणं, त्याच्यामुळे श्यामचा सुद्धा मी खूप खूप आभारी आहे की he also experimented with me.
हम्म.
अश्विनी मॅम.
मला सांगायला अत्यंत आवडेल की जेव्हा माझ्या मनातही अभिनय करावा असं नव्हतं तेव्हा या माणसामुळे मी या क्षेत्रात उतरले. म्हणजे मी एका डान्सच्या प्रोग्रॅममध्ये कॉलेजमध्ये शिकत असताना सरांनी मला त्यांची पहिली सिरियल सांज सावल्या त्याच्यामध्ये भूमिका करण्याची संधी दिली आणि तेव्हापासून माझ्या आयुष्याला वेगळं वळण लागलं असं म्हणू शकतो, कारण का मी अभिनय क्षेत्र हे पूर्ण वेळाचं क्षेत्र म्हणून निवडलं आणि त्यांनी कधीच मला काही सोपं दिलेलं नाही. मी सांज सावल्या पासनं ते आता सौभाग्यवती सरपंच सहसा आला सर परत.
हो. <laughs>
तर त्यांनी कायम मला अवघडच दिलं, पण हेही तितकंच खरं, मी त्यांना मी काय करायचंय हे विचारलं नाही, त्यांनी जे दिलं ते मी एकही प्रश्न न विचारता ऍक्सेप्ट केलं.
Right, right, right.
पण I am blessed की इतका छान प्रोजेक्ट त्या निमित्ताने मला मिळाला. आणि नागेश दादा बरोबर आधी एक फिल्म केली होती आणि सुरुवातीला मी त्याच्याशी बोलायलाही घाबरत होते. नंतर त्याच्या हातात कॅमेरा देऊन रील सुद्धा करायला लागलो होतो. एवढा. पण तो नाही कधी रील मध्ये यायचा, पण म्हणजे तो इतका गोड आहे हे त्या पहिल्या फिल्म मध्ये कळलं होतं. किशोर दादांनी आता सांगितलं, आम्ही जी फिल्म केली होती घे डबल नावाची, त्यात ते माझे सासरे होते आणि एकदम कूल सासरे, म्हणजे सासऱ्यांबरोबर नाच गाणी करावी असे सासरे होते.
अच्छा.
त्यामुळे हे दोघं जण ऍक्टर्स किती स्वीट आहेत, त्यांच्याबरोबर काम करून झालं होतं. मला व्हेरी ऑनेस्टली टेन्शन देविकाचं होतं, कारण आपल्याकडे हिरोईन इगोज हे मेल इगोज पेक्षा जास्त आहेत. ऑफकोर्स आहेत की नाही?
हो, पण तसं काही नाही झालं आपल्यामध्ये.
नाही झालं. I was coming to that only, but she was so sweet. आणि ॲज युजल सरांनी अवघड पहिलाच एक मोठा सीन मांडून ठेवला होता. माझा पहिला ऍक्शन सिक्वेन्स म्हणजे तो अख्खा गावची सभा अशी होती, त्यात सगळे, आणि जर का झालीच फजिती बघायला तर 100 लोक समोर, असा पूर्ण सेटअप सरांनी लावलेला होता. But this guys are so sweet. आणि तिने तो आधी नागपुरी भाषेचा बऱ्यापैकी हे केलेला असल्यामुळे, तिचं शूटिंग पण माझ्या आधी सुरू असल्यामुळे तिने त्या सीनला मला, म्हणजे तो हिरोईन इगो सोडून दे, पण अदरवाईज तिने मला एवढी हेल्प केली, मी इतकी रिलॅक्स झाले. आणि या जे काय जर का माझं काम याच्यात चांगलं झालं असेल, म्हणजे दिसणं माझं माझं आहे, ते मी चांगली दिसते, पण काम जर का चांगलं झालं असेल तर हे 4 जण आणि श्याम सर, कारण का ही नागपुरी भाषा ही कधी न ऐकलेली आहे आणि त्यांनी खूप छान मला डायलॉग्स, माझे डायलॉग्स मला छान हे करून दिले होते की ते कशा टोनमध्ये यावे. तर त्याचा फार, त्याच्यातलं 10% जरी मला जमलं असेल तरी <laughs> मी असं म्हणेन की मला थोडंफार तरी जमलंय. पण त्यामुळे हा प्रवास खूप छान, सुखकर आणि इंटरेस्टिंग झाला. आणि ट्रेलर बघितल्यावर तर असं वाटतंय की हे खूप छान सगळं जमून आलेलं आहे. पण ऑफकोर्स क्रॉस फिंगर, उद्या स्ट्रीम होईल आणि प्लीज सगळ्यांनी बघा आणि आम्ही खूप एन्जॉय केले. I hope बघणारे सुद्धा तेवढंच छान एन्जॉय करतील.
बरं, मग म्हणजे सौभाग्यवती सरपंचाच्या निमित्ताने एखादी ग्लॅमरस सरपंच आपल्याला मिळेल का, हे तर आपल्याला म्हणजे उद्या वेब सिरीज प्रदर्शित झाल्यानंतरच कळू शकणार आहे.
बघणार.
येस.
जर सौभाग्यवती सरपंच 2च्या निमित्ताने मिळू शकेल ना, अर्ज देऊन ठेवते. 2 लाही जिंकेल असं काहीतरी बघूया.
येस, आणि coming to the Shyam Petkar.